तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे. जय जाऊ. आम्ही म्हणजे वसमतचे कुणबी नोंद पथक या ठिकाणी वसमतमधील पिंपळगाव कुटे, त्यानंतर माटेगाव आणि नागापूर या गावामध्ये ज्या नमुना नंबर छत्तीसमध्ये कुणबी नोंदी सापडल्या होत्या, या माहिती नोंदींची माहिती सांगण्यासाठी त्या गावामध्ये जाऊन आलेले आहेत आणि आता वसमतकडे निघत आहेत. आता रात्रीची वेळ झालेली आहे आणि आपण बघू शकता सुमारे अकरा वाजत आहेत आणि आम्ही निघत आहोत. अशा प्रकारची जनजागृती म्हणा किंवा कुणबी नोंदी विषयी जास्तीत जास्त माहिती होईल यासाठी मी दीपक कदम आणि माझ्यासोबत आहेत ज्ञानराज कदम सर. त्यानंतर दुसऱ्या गाडीवर आहेत चंद्रकांत लोंढे सर, गंगाधर क्षीरसागर सर, तसेच आम्हाला मार्गदर्शन करणारे भोसले साहेब, भोसले एन एम सर, करण जाधव सर हे सुद्धा आमच्या टीमचा फार मोठा हिस्सा असतात. नामदेव दळवी सर हे आम्हाला नेहमी प्रोत्साहन देत असतात आणि बरेच असे बांधव आहेत ज्यांचा काही ना काही आमच्यासोबत सहक सहकार्य असतं, आम्हाला नेहमी मदत करत असतात. धन्यवाद.